नमस्कार, मी प्रशांत तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे डेली इन्स्पिरेशन. मित्रांनो, आपण इंस्टाग्रामवरती आपलं जे I D daily inspiration, त्यावरती कायम एक फायनान्सचा व्हिडिओ आपण अपलोड करतच असतो. जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सर्वप्रथम तुम्ही फॉलो करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला फायनान्सविषयी अजून चांगली माहिती मिळेल आणि स्टॉक मार्केट शिकता येईल. मित्रांनो, मी बऱ्याच वेळा सांगत असतो की छोट्या मोठ्या बिझनेसमधून आपण स्टॉक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो, तर ती कशा प्रकारे केली पाहिजे आणि मी पण कुठला बिझनेस करतो तो पण या व्हिडिओमध्ये मी दाखवणारच आहे. तर तुम्हाला मी जो बिझनेस करतोय त्याविषयी मी आज बोलणार आहे आणि कशा प्रकारे मी छोटी छोटी अमाऊंट इन्व्हेस्ट करत जातो, कसं मी माझा फायनान्स मॅनेज करतोय त्याविषयी पण थोडंसं बोलणार आहे. तर मित्रांनो, माझा एक छोटासा बिझनेस आहे, एक छोटंसं रोपटं मला पण घरच्यांनी लावून दिलेलं आहे. छोटे पैसे लॉंग टर्ममध्ये खूप कंपाऊंड होतात असं आपण ऐकत असतो, तर आपण मी पण तशीच इन्व्हेस्टमेंट करतोय. आणि तुमच्याकडे जरी असा छोटासा बिझनेस असेल तर स्वतःला कमी समजू नका मित्रांनो, ती छोटी अमाऊंट तुम्हाला खूप मोठ्या लेवलला घेऊन जाऊ शकते. चला तर मी आपल्या बिझनेसबद्दल तुम्हाला थोडीशी माहिती देतो. तर मित्रांनो, तुम्ही बघू शकता या ठिकाणी मी आपल्या फार्ममध्ये आलेलो आहे आणि थोडं आवाजाचा प्रॉब्लेम येऊ शकतो, कारण की या फार्ममध्ये आपल्या पक्षी आहेत आणि त्यांचा आवाज आपल्याला येणारच, हे तर गोष्ट नक्कीच आहे. समोर तुम्हाला फीड दिसतंय शेडमध्ये. तर मित्रांनो, आपण हे फीड आपण पक्ष्यांना यूज करत असतो. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की खाद्याचे भांडे तुम्हाला या ठिकाणी दिसत आहेत, इथे पण भांड आहे आणि त्यानंतर इकडे पाण्याचं भांडं तुम्हाला दिसत आहे. तर आपला पक्षी आत्ता वीस दिवसांचा झालेला आहे आणि या पक्ष्यांचं जवळपास ॲव्हरेज वेट हे सातशे ग्रॅमपर्यंत तुम्हाला या ठिकाणी दिसतंय. तर मित्रांनो, कसा वाटला आपला पोल्ट्री फार्म ते आपल्या कमेंट बॉक्समध्ये तुम्ही सांगू शकता. तर चला भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.